थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचे एकशे चोपन्नाव्या जयंतीनिमित्त नाशिक शहरात उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या हवसा जयंती साजरी करण्यात येणार आहे त्यानिमित्त गणेशवाडी भागात जयंती उत्सव समितीमार्फत भव्य देखावा मंडप बांधण्यात येणार आहे या मंडपाचं भूमिपूजन समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे कार्याध्यक्ष शशी हिरवे तसंच महिला अध्यक्ष तेजश्री काठे कार्याध्यक्ष शरद मंडलिक या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाजीराव तिडके माजी नगरसेवक प्रभाकर क्षीरसागर यांच्या हस्ते महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल रोजी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्धार उत्सव समितीनं केला आहे नाशिक शहराच्या विविध ठिकाणी असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांची साफसफाई रंगरंगोटी तसंच सुशोभीकरण उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येणार असून समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे कार्याध्यक्ष शशी हिरवे तसंच यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीचे सदस्य कार्य करीत आहेत या निमित्तानं गणेशवाडी येथील पूर्णाकृती पुतळ्याजवळ भव्य दिव्य मंडप उभारण्यात येणार आहे दरवर्षीप्रमाणे चित्ररथ तसंच भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे त्याचंही भूमिपूजन आज करण्यात आलं वीज बाय साठच्या भव्य स्क्रीनवर दिनांक दहा रोजीपासून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसंच सावित्रीबाई फुलेंनी केलेल्या संघर्षाची माहिती तसंच त्यांचा जीवनपट यावर दाखवण्यात येणार आहे या, या प्रसंगी सहकार्याध्यक्ष दीपक मौले संदीप गांगुर्डे शंतुनू शिंदे बच्छाव भास्करराव जेजूरकर अशोक जाधव किशोर भास्कर संदीप खैरे संतोष पुंड संजय अभंग संजय भडके सचिन दप्तरे प्रमोद बनकर सचिन खोडे सचिन काठे संदीप बनकर नाना नाईकवाडे अमर तांबे सचिन जगझाप महेश दरोडे पुंड शेलार सतीश गायकवाड रवींद्र शिंदे अरुण थोरात धनंजय थोरात सचिन खोडे विनोद डोके महेश ढोले ज्ञानेश्वर सोमासे विलास वाघ संजय अभंग सचिन काठे गणेश काठे तुषार विधाते अनिकेत प्रमोद बनकर विशाल जेजूरकर विवेक सोनवणे शरद काळे गणेश खोडे रामेश्वर साबळे रमेश गीते सागर अभंग सागर पाटील दिनेश झुटे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर समाज बांधव तसंच समितीमधील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते